मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो आपल्या बोल की भावा या युट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून म्हणजे आपण काय व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओचा आनंद घेत जाल. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता महाराष्ट्राचं राजकारण तापत चाललेलं आहे किंवा महाराष्ट्राचं राजकारण आता एका वेगळ्या वळणावरती चाललेलं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये सध्या महाविकास आघाडी ही तर रसातळाला गेलेलीच आहे, परंतु महायुती ही एक उच्च स्तरावरती आणि एका वरती वरच्या लेवलवरती असल्यामुळं त्या ठिकाणी महा महायुतीचं सध्या पारडं जडच आहे. मित्रांनो, विषय आपला काय तुमच्या लक्षात आलेला आहे की सातारा जिल्ह्याला आपल्याला नक्की किती मंत्रिपदं मिळणार आहेत? कारण अगोदर असं म्हटलं जात होतं की तीन मंत्रिपदं सातारा जिल्ह्याला मिळणार आहेत, परंतु त्याच्यानंतर आता विषय असा झालेला आहे की साताऱ्यामध्ये फक्त दोनच मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे किंवा असं त्याच्याबद्दलचं अनालिसिस सुद्धा असं आहे की जे मी तुम्हाला पुढच्या दोन चार मिनिटांमध्ये समजून सांगेल, तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रो, आपला सातारा जिल्हा एकतर अगोदरच विकासाच्या दृष्टीने थोडा मागासलेला जिल्हा आहे, हे तुम्हाला कधीही मान्यच करावं लागेल. भले आपल्या सातारा जिल्ह्याचे मुख्यमंत्री झाले असतील, काही झाले असतील, पण सातारा जिल्हा म्हणावा इतका डेव्हलप झाला नाही हे कोणी मान्यच करेल, म्हणजे करावंच लागेल, त्यात काय वादच नाही. पण सातारा जिल्ह्याचा विकास होणार कसा? सातारा जिल्ह्यातून कॅबिनेट मंत्री म्हणावे तितके जात नाहीत, तितका म्हणावा तितका सोर्स त्या ठिकाणी होत नाही. त्याच्यामुळे सातारा जिल्ह्याची जी एक भूमी आहे, जे आपला वलय आहे सातारा जिल्ह्याचं, ते कुठेतरी कमी पडताना आपल्याला दिसतंय. आता सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार आणि भाजप आणि शिवसेना हे तीन घटक या ठिकाणी महायुतीकडून सत्तेमध्ये आहेत, परंतु या तीन घटकांचे इथं तीन तरी मंत्री कॅबिनेटचे असायला पाहिजे होते. परंतु विषय असा झालेला आहे, संपूर्ण महाराष्ट्राच्या सगळीकडचं अनालिसिस करता आपल्या सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर सातारा जिल्ह्यामध्ये आपल्या सगळेच आमदार जिंकलेले त्यांचे, त्याच्यामुळे सगळ्यात मोठा घोळ झालेला आहे. त्याच्यामध्ये तीन चार आमदार जरी महाविकास आघाडीचे असते आणि बाकीचे जरी महायुतीचे असते ना, तरी विषय थोडा वेगळा झाला असता. पण आता सगळे जिंकल्यामुळे नक्की इथं मंत्रिपद द्यायचं कुणाला आणि कोणत्या पक्षाला द्यायचं? कारण इथं बीजेपीचे सगळ्यात जास्त जिंकलेले आहेत. बीजेपीचे शिवेंद्र राजे जिंकलेले आहेत, त्याच्यानंतर मनोज घोरपडे, त्याच्यानंतर अतुल भोसले आणि जयकुमार गोरे, हे चार बीजेपीचे आहेत इथं. त्याच्यानंतर दुसरा विषय अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सुद्धा इथं दोन आहेत, एक म्हणजे फलटणचे आणि दुसरं म्हणजे वाईचे मकरंद पाटील. आणि त्याच्यानंतर शिवसेनेचे शिवसेनेचे किती आहेत इथं, तर शंभूराज देसाई आणि महेश शिंदे हे दोन या ठिकाणी शिवसेनेचे सुद्धा आहेत. त्याच्यामुळे इथला सगळ्याचं इक्वल इक्वल होत आहे. परंतु या ठिकाणी बीजेपी आणि शिंदे म्हणजे शिंदेची शिवसेना या दोघांना तर इथं मंत्रिपद फिक्स आहेत. आता ह्यांच्यामध्ये विषय झालेला आहे की राष्ट्रवादी अजित पवारांच्या गटाला किंवा मकरंद पाटील असतील किंवा कारण सचिन पाटील जे आलेले आहेत ते तर म्हणजे ते एवढे हे नाहीत, परंतु मकरंद पाटील हे चार वेळा निवडून आले आहेत. मग मकरंद पाटलांना तिथं मंत्रिपद मिळणार का?
मकरंद पाटलांना मंत्रिपद जर मिळालं तर या ठिकाणी हा जो एरिया आहे म्हणजे वाई, खंडाळा, महाबळेश्वर, सातारा आणि पाटण हे तीनही एकमेकाला चिकटलेले तीन मतदारसंघ आहेत आणि तिन्ही मतदारसंघामध्ये जर एकाडे एक मंत्रिपद न देता या तिन्हीमध्ये जर डिवाइड केलं तर म्हणजे कारण शंभूराज देसाईंना तर द्यावंच लागणार आहेत, कारण ते शिवसेनेचे सगळ्यात ज्येष्ठ नेते आहेत. त्याच्यात ते मागच्या वेळेस उत्पादन शुल्क याचे विभागाचे ते कॅबिनेटचे मंत्री होते, त्याच्यामुळे ते एक मंत्रिपद त्यांना जाणारच आहे फिक्स आहे. त्याच्यामुळे शंभूराज देसाईंचा पत्ता इथं कट होऊ शकत नाही, कारण शंभूराज देसाई हे त्यांच्या पक्षाचे सुद्धा मेन मुख्य नेते म्हणजे महत्वाच्या नेत्यांमधले एक नेते, त्याच्यामुळे त्यांना इथे तर द्यावंच लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिवेंद्र राजेंना या ठिकाणी एक मतदार एक म्हणजे कॅबिनेटचं चांगलं खातं यांना द्यायचं आहे, कारण शिवेंद्र राजेंच्या भाजपच्या एकूण प्रवेशानंतर सातारा जिल्ह्यामध्ये भाजप कुठेतरी उदयास आली आणि एक चांगल्या पद्धतीने भाजपचा यावेळेचा निकाल लागला, हे कुठेतरी भाजपने या ठिकाणी मान्य केलेले आहे. त्याच्यामुळे शिवेंद्र राजेंना सुद्धा त्या ठिकाणी मंत्रिपद द्यायचे. पण अजून एक विषय असा आहे की बाळासाहेब पाटील आणि पृथ्वीराज पृथ्वीराज चव्हाण साहेब या दोघांना पराभूत करून जे जायंट किलर बनलेले ते दोघे पण खूप महत्वाचे आहेत. जर त्यांना आता ताकद दिली, जर त्यांना आता मंत्रिपद दिलं तर ते पुढच्या वेळेस सुद्धा अशीच ताकद लावून धरतील, कारण बाळासाहेब पाटीलांचं सुद्धा तिथं खूप मोठं वर्चस्व होतं, त्यांच्या घरामध्ये खूप दिवसांची सत्ता होती. पृथ्वीराज चव्हाणांचं सुद्धा खूप मोठं वर्चस्व होतं, त्यांच्याही घरात खूप दिवसांची सत्ता होती. पण या दोघांच्याही सत्तेला सुरुंग लावला त्या या दोन मनोज घोरपडे यांनी बाळासाहेब पाटलांना आणि अतुल बाबा भोसले यांनी पृथ्वीराज बाबांना, त्याच्यामुळे दोघांमध्ये सुद्धा एकाला मंत्रिपद द्यावं असा सुद्धा एक विचार त्यांचा बीजेपीमध्ये चाललेला आहे. त्याच्यामुळे मकरंद पाटलांना मिळेल का नाही याची थोडीशी शाश्वती कमी वाटते मला, परंतु बीजेपी मात्र इथं दोन कॅबिनेट मंत्री किंवा एक कॅबिनेट एक राज्यमंत्री आणि एक शिवसेनेला कॅबिनेट मंत्री पद जाऊ शकतं असा माझा कयास आहे किंवा असा माझा थोडक्यात अभ्यास आहे. तुमचं काय मत आहे, किती मंत्रिपद आपल्या सातारा जिल्ह्याला मिळतील किंवा किती मंत्रिपद मिळतील किंवा महत्वाची खाती मिळतील का, का आपल्या द्यायची म्हणून खाती दिली जातील? तुमचं काय म्हणणं असेल ते कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.